अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा कित्येक वेळा आपल्यावर जळणारी, आपल्याला त्रास देणारी, आपल्याला नजर लावणारी, आपला अपमान करणारी आपल्या जवळचीच लोक असतात. बऱ्याच वेळा ही लोक आपल्या घरातले असतात, आपल्या कुटुंबातले असतात किंवा आपल्या शेजारचे असतात. कधी कधी ही लोक आपल्या रक्ताची असतात. कधी कधी आपल्याला माहितीही नसतं, पण ती लोक आपल्यावर जळतात, आपल्याला त्रास देतात. एखादा नवीन व्यवसाय सुरू केला की सुरुवातीला चांगला चालतो, पण त्याच्यानंतर असं काहीतरी होतं की व्यवसाय बसून जातो. म्हणजे आपल्याच जवळची लोकं आपल्याला नजर लावतात. कधी कधी आपल्याच घरात राहणारी लोकं आपल्या विरुद्ध कटकारस्थानं रचतात, सतत घरामध्ये भांडणं लावतात, क्लेश कलह होतात. बघा, जर तुमच्याही घरात किंवा तुमच्याही आयुष्यात कुणी असं असेल जे तुम्हाला त्रास देत अस असेल, विनाकारण तुम्हाला टार्गेट करत असेल, विनाकारण तुमच्यासोबत क्लेश कलह करत असेल, तुमच्यावर प्रत्येक गोष्टीत जळत असेल आणि त्या व्यक्तीपासून तुम्हाला लांब राहायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्यापासून दूर करायचं असेल, तो व्यक्ती तुम्हाला जो काही त्रास देतोय तो त्रास तुम्हाला कुठेतरी संपवायचा असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी, अगदी मासिक धर्म सूतक असे कुठलेही नियम वगैरे काहीच नाही. काय करायचं आहे तर शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. बघा, काचेचा ग्लास ज्यात आपण कोल्ड्रिंक वगैरे पितो, असं छान काचेचं ग्लास नसेल तुमच्याकडे, छोटी वाटी किंवा बाऊल असेल, भांडं असेल छोटं, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. काचेची कुठलीही एक गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे. जिथे तुम्ही झोपताय, कुठे बेडरूममध्ये झोपताय, लिव्हिंग एरिया झोपताय, जिथे तुम्ही झोपताय तिथे काचेचा ग्लास, त्यामध्ये पाणी घालायचं आणि तुमच्या बाजूला ठेवायचं. समजा मी अशी झोपते तर माझ्या डोक्याचा भाग जो येईल मागे पुढे कुठेही तुम्हाला जिथे जागा असेल तिथे, तुम्ही जिथे झोपताय त्या डोक्याच्या भागात बाजूला कुठेतरी तो ग्लास ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बेडवर झोपताय त्या बेडच्या खाली तिथे बाजूला तो ग्लास ठेवला तरीही चालेल. आता पाण्याने भरलेला ग्लास तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. एक लिंबू घ्यायचा आहे. जे लिंबू तुम्ही घेतलेला आहे त्या लिंबाच्या वरती त्या लिंबाच्या वरती जो व्यक्ती तुमच्यावर जळतोय किंवा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, जो व्यक्ती तुम्हाला बाधा लावतोय, जो व्यक्ती तुमच्यासोबत क्लेश करतोय, जो व्यक्ती तुम्हाला नजर लावतोय, जो व्यक्ती तुमच्याशी शत्रुत्वाने वागतोय, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. अगदी एका शब्दात काळ्या रंगाचा पेन घ्या किंवा काळ्या रंगाचा मार्कर घेतला तरीही चालेल. एका शब्दात त्या लिंबावरती फक्त त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. आता हे जे लिंबू आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. हाताची मूठ बंद करायची आहे.
हाताची मूठ बंद करायची आहे. त्या व्यक्तीबद्दल त्या लिंबात सांगायचं आहे की ही ही व्यक्ती मला त्रास देते आहे आणि त्या व्यक्तीचा त्रास त्या व्यक्तीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी मी आजपासून ही सेवा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव पाच मिनटं तुम्हाला घ्यायचं आहे. समजा मी हा उपाय माझ्या नवऱ्यासाठी करते ज्याचा मला त्रास आहे, माझ्या नवऱ्याचं नाव समजा रोहन आहे, तर मी रोहन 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 असं म्हणणार. समजा तुम्ही तुमच्या सासूसाठी करताय, तुम्ही बहिणीसाठी करताय, तुम्ही सा सासऱ्यांसाठी करताय, जावेसाठी करताय, कलिगसाठी करताय, बॉससाठी करताय, कुणासाठी ज्यासाठी करताय त्या व्यक्तीचं पाच मिनटं त्या लिंबावर नाव घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे लिंबू जे आहे ते काचेचे काचेचा जो ग्लास आहे त्या ग्लासातील पाण्यात टाकायचं आहे. ते लिंबू त्या ग्लासमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यासोबत अर्धा चमचा काळे तीळ टाकायचे आहे. बघा, लिंबू काचेच्या ग्लासमध्ये टाकायचं आणि त्याच्यासोबत अर्धा चमचा तीळ घालायचे. रात्रभर हे पाणी आपल्या उशीजवळ आजूबाजूला म्हणजे जिथे झोपते त्या डोक्याच्या भागात तिथे रात्रभर हे ठेवायचं. सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं, लवकर उठायचं. आता हा काचेचा ग्लास घेऊन घराच्या बाहेर जायचं. सरळ उंबरठ्यातून घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर एखादं झाड असेल, पण ते झाड काटेरी असावं. लिंबाचं झाड असेल किंवा कुठलंही एखादं नवीन तुम्ही रोप लावलं तरीही चालेल. कुठलंही एखादं नवीन झाडाचं जे रोप आहे छोटंसं, या उपायासाठी ते तुम्ही तुमच्या दाराच्या आजूबाजूला कुठेही बाल्कनीमध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये किंवा जमीन असेल तर जमिनीत तुम्ही लावलं तरीही चालेल. आता काय करायचं, हे लिंबाचं पाणी जे आपण बाहेर घेऊन गेलेले आहोत हे पाणी तुम्हाला त्या झाडाला घालायचं आहे. हे पाणी त्या झाडाला घालायचं आहे. जे काळे तीळ घातलेले आहे ते सुद्धा त्या झाडाला घालायचे आहेत. लिंबू मात्र तसंच ठेवायचं आहे. लिंबू आणि काचेचा ग्लास दोन गोष्टी घेऊन घरात यायचं आहे. ठीक आहे. आता हा काचेचा ग्लास जो आहे त्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे, त्यामध्ये पुन्हा ते लिंबू घालायचं आहे आणि हे घरातल्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात ठेवायचं आहे. पुन्हा त्या रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा पुन्हा अर्धा चमचा तीळ घालायचे आणि हे जे पाणी आहे ते आपल्या उशीच्या बाजूला आजूबाजूला जिथे झोपताय तिथे ते ठेवून द्यायचं. सलग सलग अकरा दिवस मोजून अकरा दिवस रोज रात्री झोपताना हे लिंबू काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात घालायचं, अर्धा चमचा तीळ घालायचे. सकाळी उठल्यानंतर हे पाणी घराच्या बाहेर कुठल्याही एखाद्या रोपट्याला झाडाला घालायचे. अकरा दिवसात ते झाड सुकलं, अकरा दिवसात त्या झाडाची पानं गळाली, अकरा दिवसात ते झाड कुठेतरी तुम्हाला कोमेजलेलं दिसलं, कुठेतरी ते झाड तुम्हाला कदाचित मरताना दिसलं, तर समजून जा ज्या व्यक्तीसाठी मी हा उपाय केलाय त्या व्यक्तीसाठी तो उपाय लागू झालाय. ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होता किंवा जी व्यक्ती तुम्हाला बाधा लावत होती, त्रास देत होती, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून आता दूर होईल. त्या व्यक्तीचा जो काही त्रास होता तो तुमच्या आयुष्यातून संपू संपून जाईल. जे काही तुमच्यामध्ये होतं ते सगळं काही नष्ट होईल. सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे निगेटिव्हिटी शोषण्यासाठी, प्रत्येक वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी लिंबू हे अत्यंत पॉवरफुल मानलं जातं. जेव्हा तुम्ही शनिवारपासून लिंबू, शनिवारचा दिवसच असा आहे की असे उपाय करण्यासाठी हा दिवस अत्यंत कारक आहे. या दिवसापासून केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही, तर तो लाभ देऊनच जातो. जेव्हा ग्लासभर पाणी तुम्ही तुमच्या उशीच्या आजूबाजूला ठेवाल आणि त्याच्यात जेव्हा तुम्ही असं लिंबू घालून, काळे तीळ घालून सकाळी उठून हे लिंबू आणि ते तीळ तुम्ही घराच्या बाहेर त्या रोपट्याला टाकाल, तेव्हा त्या लिंबामार्फत तुम्ही त्यात व्यक्त केलेली जी काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे ती तुमच्या आयुष्यातून, घरातून, तुमच्या त्या भागातून, तुमच्या अवतीभोवती जे वातावरण आहे त्या सगळ्या भागातून ते सगळं चाललं जाईल. आता एक ना दोनच दिवसात हे होईल असं नाही, अकरा दिवसांमध्ये पूर्ण घराचं शुद्धीकरण होईल, तुमचं शुद्धीकरण होईल. अकरा दिवसामध्ये संपूर्णच्या संपूर्ण नकारात्मकता, निगेटिव्हिटी, जो काही त्रास होता त्या व्यक्तीचा, जे काही होतं ते सगळंच्या सगळं संपून जाईल. आता त्या रोपाला हे पाणी घातल्यावर ते का सुकेल, तर ती जी काही वाईट शक्ती आहे ती तिथपर्यंत पोहोचेल आणि जेव्हा हे सगळं तिथपर्यंत पोहोचेल तेव्हा ते झाड ते शोषून घेईल आणि आपल्यावर, आपल्या आयुष्यात असणारं जे काही वाईट आहे हे संपून जाईल. आता शेवटी अकरावा जो दिवस असेल त्या दिवशी त्या झाडाजवळ ते लिंबूसुद्धा टाकायचं. अकराव्या दिवसानंतर ते लिंबू घरात आणायचं नाही, फक्त काचेचा ग्लासच घरात आणायचा. बघा, खूप पॉवरफुल उपाय आहे हा, लाल किताबमधील उपाय आहे जो त्रास देणाऱ्या लोकांना आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी खूप खास आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.